महिलांचं सक्षमीकरण ही देशाच्या समृद्ध वाटचालीसाठी अत्यावश्यक गोष्ट आहे. महिला उद्यमक्षम, रोजगार देणाऱ्या झाल्या तरच देश विकसित होऊ शकतो. याच उद्देशानं महिलांचा उद्योग क्षेत्रातला सहभाग वाढवण्यासाठी मोदी सरकार गेली दहा वर्ष भगीरथ प्रयास करत आहे. मोदी सरकारच्या या प्रयत्नांना भरीव यश मिळत आहे. सूक्ष्म लघु मध्यम उद्योग मंत्रालयाच्या उद्यम पोर्टलवर डिसेंबर दोन हजार तेवीस अखेर देशभरात त्रेचाळीस लाख पंचावन्न हजार महिलांनी उद्योजक म्हणून नोंदणी केली आहे. यामध्ये महाराष्ट्रातील महिलांचा सर्वात मोठा वाटा आहे. महाराष्ट्रातील सात लाख अठ्ठ्याऐंशी हजार महिलांची उद्योजक म्हणून नोंदणी उद्यम पोर्टलवर झाली आहे. महिलांमधील उद्योजकता वाढवण्यासाठी मोदी सरकारनं अनेक योजना राबवल्या आहेत. एम एस एम ई मंत्रालयाची खादी ग्रामोद्योग मंडळातर्फे राबवण्यात येणाऱ्या प्रधानमंत्री एम्प्लॉयमेंट जनरेशन प्रोग्राम योजनेअंतर्गत महिला उद्योजकांना अनुदान देण्यात येतं. या योजनेमुळे महिलांमधील उद्योजकतेला पोषक वातावरण मिळालंय. या योजनेअंतर्गत उत्पादन क्षेत्रात पन्नास लाख तर सेवा क्षेत्रात वीस लाखांपर्यंत अनुदान देण्यात येतं. एमएसएमईच्या क्रेडिट गॅरंटी फंड ट्रस्ट मार्फत सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योगांना कर्ज पुरवण्यात येतं. या ट्रस्ट मार्फत गेल्या वीस वर्षात सत्याहत्तर हजार कोटींचं कर्ज वाटप करण्यात आलंय. महाराष्ट्रातील उद्योगांना यामधील आठ हजार कोटींचं कर्ज मिळालंय. महिलांच्या उद्योजकता वाढीसाठी मुद्रा योजना, स्वनिधी योजना यासारख्या अनेक लोकाभिमुख आणि यशस्वी योजना राबवून मोदी सरकारनं भारतीय महिलांना स्वयंपूर्णच नव्हे तर रोजगार देणाऱ्या उद्योजक बनवलंय.